नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले विज्ञान या विषयाचे एकूण 300 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती विज्ञान. स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरमध्ये भरलेला गॅस कोणत्या स्वरूपात असतो? द्रवरूप स्वरूपात स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरमध्ये भरलेला गॅस असतो. पुढील कोणत्या भागात अन्नाचा साठा असतो? बिया या भागात अन्नाचा साठा असतो. सर्वसामान्य माणसाचा रक्तदाब साधारणतः किती असतो? 120/80 mmHg हा सर्वसामान्य माणसाचा रक्तदाब असतो. भारतीय धवल क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? डॉक्टर व्ही कुरियन यांना भारतीय धवल क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते. माणसाच्या शरीरात रक्ताचे प्रमाण किती टक्के असते? माणसाच्या शरीरात 8% रक्ताचे प्रमाण असते. रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी झाले असता कोणता रोग होतो? ॲनिमिया, पांडुरोग रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी झाले असता होतो. रक्तदाब कोणत्या साधनाच्या साहाय्याने मोजला जातो? स्पिग्मोमॅनोमीटर या साधनाच्या साहाय्याने रक्तदाब मोजला जातो. मानवी शरीरातील कोणत्या पेशींना संरक्षक पेशी म्हणतात? पांढऱ्या रक्तपेशींना मानवी शरीरातील संरक्षक पेशी म्हणतात. दुधाची शुद्धता कोणत्या उपकरणाने मोजतात? लॅक्टोमीटर या उपकरणाने दुधाची शुद्धता मोजतात. प्रकाश संश्लेषणासाठी फोटोसिंथेसिस खालीलपैकी कोणता पदार्थ आवश्यक आहे? क्लोरोफिल हा पदार्थ प्रकाश संश्लेषणासाठी आवश्यक आहे. स्वयंपाकासाठी वापरले जाणारे मीठ म्हणजे काय?
सोडियम क्लोराईड म्हणजे स्वयंपाकासाठी वापरले जाणारे मीठ होय. समुद्राची खोली मोजण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तरंगलहरी कोणत्या? अल्ट्रासोनिक या तरंगलहरी समुद्राची खोली मोजण्यासाठी वापरतात. पृथ्वी व ताऱ्यातील अंतर मोजण्यासाठी कोणते एकक वापरतात? प्रकाशवर्ष हे एकक पृथ्वी व ताऱ्यातील अंतर मोजण्यासाठी वापरतात. नॅचरल गॅस व गोबर गॅस या दोन्हीमध्ये आढळणारा वायू कोणता? मिथेन हा वायू नॅचरल गॅस व गोबर गॅस या दोन्हींमध्ये आढळतो. पोलिओमुळे शरीराच्या कोणत्या भागावर प्राधान्याने परिणाम होतो? मज्जासंस्था या भागावर पोलिओमुळे प्राधान्याने परिणाम होतो. ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? वातावरणातील परिणाम ग्रीन हाऊस इफेक्टशी संबंधित आहे. ड जीवनसत्वाच्या अभावामुळे लहान मुलांना कोणता आजार संभवतो? मुडदूस हा आजार ड जीवनसत्वाच्या अभावामुळे लहान मुलांना संभवतो. चिकनगुनिया हा रोग कशापासून होतो? विषाणूपासून चिकनगुनिया हा रोग होतो. खालीलपैकी सर्वात हलका वायू कोणता? हेलियम हा सर्वात हलका वायू आहे. वाऱ्याचा वेग खालीलपैकी कोणत्या परिमाणामध्ये मोजला जातो? नॉट्स या परिमाणामध्ये वाऱ्याचा वेग मोजला जातो. 10 अश्वशक्ती बरोबर किती वॅट? 10 अश्वशक्ती बरोबर 7460 वॅट. DNA म्हणजे काय? डीऑक्झिरायबोज न्यूक्लिक ॲसिड म्हणजेच DNA आहे.
खालीलपैकी सर्वात जास्त गतीने वाढणारी वनस्पती कोणती? बांबू ही सर्वात जास्त गतीने वाढणारी वनस्पती आहे. खालीलपैकी कोणते फळ नाही? बटाटा हे फळ नाही. आधुनिक जैवतंत्रज्ञान कोणत्या पातळीवर कार्य करते? रेणू या पातळीवर आधुनिक जैवतंत्रज्ञान कार्य करते. इंडोसल्फान हे कशाचे उदाहरण आहे? कीटनाशक हे इंडोसल्फानचे उदाहरण आहे. पाण्याची महत्तम घनता किती तापमानावर असते? 4 अंश सेल्सिअस या तापमानावर पाण्याची महत्तम घनता असते. तापमान मोजण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर करतात? थर्मामीटरचा वापर तापमान मोजण्यासाठी करतात. चांदीची संज्ञा काय आहे? Ag ही चांदीची संज्ञा आहे. नॅशनल केमिकल लॅबोरेटरी ही संस्था कोणत्या शहरात आहे? पुणे शहरात नॅशनल केमिकल लॅबोरेटरी ही संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.